का करता सर्वांची रेकी आणि नुसतीच फेका फेकी, का करता सर्वांची रेकी आणि नुसतीच फेका फेकी. अरे यांची त्यांची या सगळ्यांची, अरे यांची त्यांची या सगळ्यांची नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी. अरे यांची त्यांची या सगळ्यांची, अरे यांची त्यांची या सगळ्यांची नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी, नुसतीच फेका फेकी.
नमस्कार, Gammad Film and Production प्रस्तुत नुसतीच फेकाफेकी हे आमचे वेब सिरियल तुम्ही बघत आहात. पण प्रेक्षक हो, अजून कुणी सबस्क्राईब करायचं जर राहिला असेल तर प्लीज आमचा चॅनल सबस्क्राईब करा
लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद. कामाला जाणार होतो ना आप्पाच्या?
हो, निघालो तू पण नाही गेलो आज. आला मला बा कटाळा आज, म्हणून मी नाही गेलो आज तिकडे रे.
कधीच का टाइम? हा,
म्हटलं जावं, म्हटलं जरा निवांत राहावं जरा.
तिकडे का बघताय सारखं?
नाही, हे काय भानगड आहे?
अहो का तुम्हाला माहित नाही, त्या घरात भूत आहे की.
कुठल्या
ह्या घरात दरवाजा त्याचा बंद आहे बाबा.
ह्या घरात भूत?
हो हो, भूत ती आमचं आजोबा सांगत होतो त्या खोलीकडे जायचं नाही, तिथं भूत आहे.
बरं, कुणी पडलं भूत?
कोणी तू?
अहो या कुठे हो तर ते दरवाजाला आहे नाही अशी वायर बिअर मुंत्रून एक वायर लावली काळी.
मग हा बर
हा तिथं सोडलं की बाबा मी उठाय बाबा मी नाही येणार त्या खोलीत.
रे काम करू आता आपण तिथं जायचं.
हा हा बर बर तुम्ही जा, मी जाऊ का घरी?
हा बरं मी जातो जातो पण तू पुढे चल माझ्या पुढं.
मी घरी जातो की तुम्ही जा. नको कुठं मी नाही आवश्यक मला मला भ्या होत नाही.
चाल पुढं, चाल पुढे, मी माग आहे, तू पुढे चल, तू पुढे चल, चल पुढे,
मी नाही येणार आता.
चल पुढे तू. हा जय श्रीराम, जय श्रीराम, चल पुढे, हा चल पुढे.
नाही जय जय श्रीराम.
मी भेट नाही, मी भेट नाही मी. हा चल पुढे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय. हा उघड उघड उघड
मी नाही आचार्य नको, मला बी आवडते लय.
उघड
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
उघड
अयो आचार्य मला
उघड रे, मी आहे इथं, मी भेट नाही. बघ खट्टाय माणूस आपण इथं अजून.
अयो वायर आत न कोणतरी वडतंय.
ए नाही ओढत, ओढतो नाही वर ओढत ओढतो.
श्रीराम
बरं थांब, तू इथं थांब, तू इथं थांब, तू इथं थांब.
नाही निघत असेल.
हा काढ. अग मी येत आहे, मी हा मी येत आहे.
हा मी का
अग खंबीर आहे मी इथं.
जय श्रीराम.
हो उघड. काय काय म्हणा, अग मी मी इथं आहे, मी इथं आहे. चल पुढे, चल पुढे, पुढे चल, चल पुढे.
नको आचार्य जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. अच्छा पुढे मी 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 जय श्रीराम.
ते दरवाजे
बरं, ठीक आहे. हे काय आलोय गावात, आलोय ना मी आता.
आप्पा कवा आलाय तू बस ना?
अरे रात्री आलो दुपारीच ना मी. का रे?
तिथं काय तिथं काय फिराय का?
बघायला अरे भरपूर आहे तिकडे, जावायचं तुम्ही एका दिवशी.
जायचं का?
चल का का तू पहिला तुमची जावा पळा.
जाता की जातो जातो. आप्पा पुढच्या बारी गेल्यावर जाऊया आपण सगळेच.
हा जावा जावा तुम्ही जावा.
हा जाऊ जाऊ. हा जातो आप्पा.
हा बोल. काय आलोय आलोय.
आचार्य केवढं मोठं आचार्य मला गावठी लागले आचार्य नको.
तू चल घेऊन मी आहे. म्हणजे काम कर, थांब, तू दार उघड, मी इकडे कुठं नाही बघून. तू दार उघड, मी आलो बघून.
नको
आता तू भेटू कुठे? हे सगळं बघून तो तू बघ कसं घेऊ नको.
जय श्रीराम जय श्रीराम.
मी तुला काय सांगितलंय?
हा
बरं, काय काय बघून.
तुम्हाला
शांत शांत.
बघतो. शांत शांत शांत. तिकडे बघ, तिकडे बघ. शांत शांत.
तुम्हाला तुम्हाला म्हणते लग्न
अरे मी भेट भेट नाही मी. बघ बघ बघ.
मी जातो घरी. मी घरी जातो मला
तू भिऊ नको, भिऊ नको. तिकडे तिकडे बघ. तिकडे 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 बघ.
मला
थांबते बघ, थांबते बघ. थांब काय म्हणतात ना. मग हे मी आहे तर भिऊ नको. मी आहे बघ इथं, मी आहे.
मी जा मी जातो घरी.
कुठं दार उघड, तू दार उघड.
घरी जातो मला मला मारायचा इच्छा नाही का तुमचा? मी नाही दारू घालणार.
ए नाही मारायचं, तू दार उघड.
अरे मला सुट्टी मारली, सुट्टी मारली, सुट्टी मारली.
नाही हो, अरे तू उघड. ए कोण ए, ए, मी भेट नाही.
आली बघा मी कसं खाते मला वाटतं.
अरे तू भिऊ नको, मी आहे की इथं.
गाड फाटली आहे.
फाटले तुझी गाठ फाटले त्याला आपण उद्या शिव, पण तू भिऊ नको.
नाही, मी घरी जातो आणि मी घरी जातो ना.
हे काम काय आपण येत आलो ना तर कडव जायचं, मग बाहेर यायचं. उघड दार उघडतो, उघडतो जय श्रीराम. ए, ए, हे बघ, आपण भेट नाही तर आपण भेट नाही कशाला? हा, आपण भेट नाही. हा, मग दरवाजा उघड. हा, उघड उघड. अरे अरे मी बघ, अरे तू उघड बरं. तुझ्या आजीने सांगितलं इथं बघ. तू उघड, मला बोल बघायचं आहे. तू उघड. अरे पेऊ नको तू, तू चल. तुझ्या आजीने सांगितलं नाही तर बोलत आहे. तू चल. अरे तू चल, मी आहे तुला, मी आहे माग.
एकदम तुम्ही एवढा मला दाखवायचं.
तू चल, मी आला. चल.
तुम्हाला म्हणलं
अरे तू ना ते देऊ नको तू इकडे. अरे ते बोल बेत काय ना तू मला तरी माझ्यापाशी इथे ये, इथे येतो देव.
तुम्हाला म्हटलं आचारी तुम्हाला
ए ए देव यार नको तू देऊ नको इथे या.
तुम्हाला तुम्हाला
हे बोध बेत काय नव ऐक माझं बोध बेत
काय काय
ना बे आपल्या मला नाही ना म्या.
तुम्हाला म्हणलं लागला.
ए ए नामदेव ए ए नामदेव ए ए नामदेव ए
ए ए ए आचार्य, ए अरे इकडे कुठे?
कोण आहे आपा तुम्ही? तुम्ही किती आला दुबईवरून?
अरे मी आलो रात्री, पण तू का पळायला लागलाय?
अहो ती बंद खोली नाही का बंद खोली त्या करतोय ना ना म्यायला लागला कसा करायला ती एका एकी त्याच्या म्हणजे आगी झालं त्याचं.
बर, काय करतोय काय नक्की काय करतोय? आणि त्या बंद खोलीत कशाला गेला तुम्ही?
मला नाम्याने घेऊन गेला नाम्या मला.
बंद खोलीत?
हो मला काय कळलं नाही नाम्या मला कशाला घेऊन गेला. आणि नाम्या एका एकच नाही घरी तुम्ही जरा मला आपा जरा काम आहे घरी.
चल चल बघू, चल चल. ए तू जा
अहो आपा मला जरा
घरी जातो, चल बघू दे मला काय करतोय ना.
आपा मला नको तर आपा आपा मला नको तर अहो आपा.
पुढे चल, चल पुढे. काय झालं ना मला?
पण आपा एक काम करा तुम्ही आपा तुम्ही पुढे चला भिऊ नका तुम्ही मी मागा तुमच्या.
हा हा अरे चल, तुला बोटे काढीन,
अहो आपा मी आहे मागा तुमच्या भिऊ नका तुम्ही.
चल तू याने बोड्या जायस.
मी काय वा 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 वा
ओ काकी, अहो नाम्या काकाला भूत लागलंय.
काय ग? काय काय म्हणले?
अहो नाम्या काकाला भूत लागलंय.
कोण म्हणलं?
आचारी.
होय, बरं असू दे, तुम्ही आता जावा, मी आचार्य काकांकडे जाते.
हा
बारक्या पोरांना येऊ नये तिकडं, भूत लागलंय म्हटलं आणि तुम्ही भ्याल. हा घाबरून चल, तुम्ही आता घरी जावा.
हा,
हा, कुठं आहे ते आचार्य काका?
ग्राउंडवर आहे ती.
बरं बरं तुम्ही जावा, मी जाते त्यांची गाठ घेऊन येते. आणि मग जाते आम्ही नाम्या काकाकडं.
हा
नाम्याला तू कुठं भूत लागलंय ते आम्ही बघतो.
हा
जावा, जाऊ का? जावा, नीट जावा.
हा.
आपा नका तुम्ही भिऊ मी आहे की मागं तुमच्या.
अरे चल,
अहो हेच नाही ही वाट ही बंद खुली वाट आहे बघा.
मला भेंडे आहे का मी?
अगं आपा तुम्ही येत नाही मला माहिती आहे. हा तुम्ही नाटकं देखते ना तुम्ही गाठ्यावर पटे भोसला काय तुम्ही नावात आपण इथं समुद्र आहे.
हे जरा गाठ परत तो कसा पडून मारली ती. काय काय मी माग आहे तुमच्या बरोबर. आता हात बघा. त्या आतल्या खोलीत बघा, आप्पा, आतल्या खोलीत.
कुठं आहे रे?
आतल्या, आतल्या, आप्पा, आतल्या खोलीत, आतल्या खोलीत.
अरे तू आत ये.
ते काय आले की भीतोय मी समुद्र आहे.
कुठं आहे तो?
हे जरा गाठ पडत नाही. आप्पा, आतल्या खोलीत, आतल्या खोलीत आप्पा.
आज कुठं?
साहेब, मोर, मोर, मोर आप्पा.
तिकडं आहे का?
मोर आप्पा.
अरे आत ये. कुठं आहे तो?
हा, हा, मोर. उभा, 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 उभा.
थांब थांब थांब, मला भेटले जाऊ दे जरा. काय झालं त्याला?
बघा पण तुम्ही मोहर दाबा की मी माग आहे तुमच्या.
चल ये पुढं.
ना पण तुम्ही चला पुढं.
पुढे ये.
हा, चला पुढे तुम्ही.
नाम्या, ए नाम्या, काय झालं रे? ए नाम्या,
नामदेव, ए नामदेव, अरे मी फाटा घेऊन आलो, उठ तू.
काय झालं?
हा, फाटा घेऊन आलो.
काय होतंय?
हा, उठ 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 चल तू.
कशाला रागात पाहिजे? अच्छा,
हा, काय
बाहेरचा प्रकार वाटतोय मला.
बाहेर जा.
रागात मागतोय ती का बळण करतो? चप्पल लावून बघू का नाकाला?
आपण तुमच्या फलावर, हा, तुमच्या फलावर.
लाव का? ये इकडे.
हा, मी आहे की, मी आहे की.
मामा,
ए ना मार उठ गेला का? हो का, मी मी फला घेऊन आलो मी.
काय झालं रे?
अहो.
मला मला रागात पाहिजे, रागात.
ए बाबा, तसं काय बोलू नको. बाहेर जर पहिल्यांदा रागात पाहिजे. आपा तुम्ही सांगा समजून.
मामा, मला ओळखतो का मला? अरे तुला रागात देतो, मला ओळखतो का तुम्हाला?
आपा ही लागली हिंदी बोला आपा. आता हो हिंदी बोला लागली.
कोण चाहिए मुझे खून?
आपा हिंदी बोलतोय.
तुला आपण नको, इकडे ये. खाली बस. चल.
आप्पा, अहो मला असं काय होतंय आप्पा?
काय होतंय?
माझं डोकं फिसायला लागत होतंय मला.
होय, रागात कशाला मागतोयस तू?
हो. मी रागात मागितलं होय. मी नाही रागात मागितलं आप्पा.
हाय का आप्पा, एवढं एवढं बघा आपा, तुम्ही तुम्ही म्हणताय नाही तीच बरोबर आहे. मागाशी रागात मागले आपा, त्याचं काय तर दुसरा मॅटर दिसते बाहेर, तुम्ही म्हणताय तसं. आपा, आपा,
खून चाहिए खून.
हा, अहो मला वाटतं आपा युपी साईडचं भूत असलं पाहिजे.
असं ना, मग ऐक ऐक तर तुला चापटीने मग
भूत अहो हिंदी पण मराठी म्हणजे काय कळलं मला भ्या वाटायला लागलं.
तुला काय मांत्रिकाकडे
तिकडे उतरलं न्यायचं कसं?
तुला खून देतो म्हणायचं, खून त्याला गाडी घालून
जाऊ की.
त्याला काय सांगूया, तू रागात नको करू, चल म्हणे तुला रागात देतो.
हा
ये ये ये. हो अरे नाही ए या ना मी बाप्पा भिऊ नको सर, मला त्याला तू देतो.
खून चाहिए खून,
मी आचारी नामदेव,
हो हो चल चल चल
मुझे खून चाहिए,
नामदेव मी आचारी,
चल.
मुझे खून चाहिए,
नामदेव मी आचारी, नामदेव मी आचारी.
अरे काय नाटक करतेस तू?
बरं चल तू. आप्पा
तुला चाप देण्याचं का बाहेर ऐकू देस रे
आप्पा मी नाही भेट चला जरा एक जरा काय म्हणून तुम्हाला माहिती आहे.
रामा.
नामदेव घेऊ नको,
खून खून.
हा चल,
तुला फोन पाहिजे ना आप्पा, याला फोन द्या बरं एखादा.
आपल्याकडे नाही गो, रक्ताची नदी आपल्याकडे.
हा चला, हा आप्पा चला,
ये धर पलीकडे जरा, मला काय वाटतं इकडे.
हा चला चला नामदेव आप्पा चला, नामदेव आप्पा चला. राम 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 राम.
चल. काय तुला कमी लागत नाही?
नाही करू नको.
माझं असं डोकं पाटायला लागलं असं डोकं.
ए नाही हो, आपण जे पाहिजे ना आपण तुला देणार.
इकडे ए इकडे ए चल बाहेर. काय बाहेर चल, चल बाहेर.
चला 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 चला.
हो या चल. ए यार त्याला कोण नको त्या बाहेर सोड मला. चल तुला काय पाहिजे देतो, चल.
आप्पा मला
ए ये इकडे, काय पाहिजे तुला?
आप्पा मला एकतर काय आठवण झाले, आचार्य सकाळी घेऊन आलेलो मला, माझं असं डोकं बदलायला लागत होतं आप्पा.
होय खाली बघ, खाली बघ,
लवकर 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 मला मला आठवतंय आप्पा, रोज घेऊन आलेला मला.
मी नवसू घेऊन आलो, मी नवसू घेऊन आलो नामदेव, मी नवसू घेऊन आलो.
आठे बघा सकाळी नाही मला आठवतंय, सकाळी नाही आम्ही थांबलेलो सकाळी, आम्ही थांबलेलो.
यो काय म्हणला? राम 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 बापा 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 राम राम. तुम्ही बघा पा राम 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 राम. मी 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 इथंच आहे, इथंच आहे. हा चला की. आम्ही कोण कोण मी नाही सांभाळत.
मांत्रिकला फोन लावतो.
आप्पा तुम्ही इथं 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 त्याला तुम्ही सांभाळा.
अहो बघा की आचार्य मला कसं काय
ह्याला काय, त्याला काय सांभाळत नाही रे.
नामदेव अरे बाप, अरे आम्ही आहे की.
माझं डोकं कसं पडायला होतं आचार्य.
आप्पा होय, आप्पा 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 हो.
अहो, माझ्या आचार्य काय झालं?
नको हो नामदेव, नको. आम्ही आहे, आम्ही आहे म्हणलं आप्पा.
हॅलो
हो हो हो.
नाही नाही दोन अंगठे घेऊन आला होता. अहो नाही तर ते बर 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 हा असू द्या.
आपा काय झालं काय झालं?
आज हिमाचल हिमा हिमालयाला गेली.
अगो आता आता काय करता? नामदेव, ए नामदेव,
नामा उठू त्याला उठू.
नामदेव, ए नामदेव, पुढचे
हे नामा उठ.
आवाज तरी बघा माझा
काय झालं?
आपा मांडे दवाखान्यात तुला दवाखान्यात न्यायचे, दवाखान्यात न्यायचे तुला.
आप्पा, माझं डोकं माझं डोकं असं मुंगळ मुंगळ
आपा
खाली बस, खाली बस.
काय झालं माझ्या असं आप्पा आज तुम्हाला सांगतो का इकडे असं मुंग्या मुंग्या लागत होते, मुंग्या लागत.
तुला काय होत? मला बघायला ना गप्पा, मला वाटतं भ्या मी काय बघणार नाही. मी मी आपा आलो, तुम्ही ध्यान ठेवा.
जा जा.
राम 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 राम.
ए तुला चाटलं काय बस?
अहो, असं मला होतंय. कोण चाहिए म्हणते, कोण चाहिए
मी तुला काय केलंय का?
काय काय आप्पा, असं असं का होतंय? असं माझं डोक्यात मुंग्या लागत होते. तो तो कुठे गेला? तो मला सकाळी घेऊन गेला त्या खोलीत. त्याला म्हणत होतो इथं
त्याला येऊ दे माघारी, मी सांगतो त्याला काय करायचं.
नको नको आप्पा आप्पा मा आप्पा आप्पा आप्पा
हे यार काय झालं? आचार्य, ए आचार्य कुठे गेली रे? ए यार गाड्यान गाड्यान गाड्यान. हे ना ना देव, हे ना मी अरे पळ लवकर, गाडी घेऊन ये गाडी.
आपा काही गाडी नाही, बाकी गाडी बारकी ती घेऊन येऊ.
मग काय? आण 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 लवकर ये, लवकर ये, लवकर पळ. हे ना
आप्पा
ना मॅडम उठ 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 उठ.
आप्पा, माझं असं डोकं चक्कर लागत होते आप्पा.
चल चल दवाखान्यात जाऊ, दवाखान्यात. उठ. ए माझा काय संबंध नाही तुझा बाबा.
मुझे खून चाहिए, बोला ना तेरे को.
अरे रागा रागात करू नको. हे बघ एक चेन दोन अंगठ्या आहेत त्या. तुला पाहिजे एवढं रागात देतो घरी, पण माझा काय नाही, माझा विषय नाही नाही काय
नहीं मुझे खून
माझा नाही काय विषय. हा. नाही नाही माझा नाही. तुला कोण नेला सकाळी तिकडं?
आप्पा आप्पा मला ते आचार्य घेऊन गेला सकाळी.
जा तिकडे, तो ती घरी गेले, त्याला घेऊन ये. जा जा पळत, जा पळत.
आचार्य आचार्य
बरं झालं बिला मध्ये गेली. काय हे डोक्याला तापच यायला गं.
आचार्य आचार्य अहो आचार्य आचार्य कुठे निघालाय? माझं डोकं माझं दुखायला लागलंय.
आपा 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 मला वाचवा आपा.
आपा अहो माझ्या मग कशाला पिला तुम्ही लावली त्या आपा तुम्ही पिला काय माझ्या मागे लावले?
इकडे इकडे. अरे नाही, तिकडे ती उभं राहिलं शांत बघ.
बरं बरं आपा
तिकडे पुढे भिऊ नको. माधुरीने तुला मगाशी दिसले.
आपा माझ्या घरी नव्हते हो.
घरी जा, तिला तोडगा विचार, काहीतरी तोडगा गडी.
बर
तो पण मी ह्याच्यापाशी सांगतो. हा
तुम्ही ह्याच्या थांबा, मी नाही थांबा.
जा तू, जा जा माधुरी, लवकर ये, पळत जा.
हा, चांगल्या पोराला येड लागले, भूत लागले, काय झालंय कुणाचा? नाम्या कधी असं करू शकत नाही एकटा. कसं काय झालंय बाया, काय कळलं झालंय. जाऊ दे आता, बघते आचार्य कुठं आहे ते. एकटा नसणार आहे. कशाला भूत लागले काय माहिती. चांगल्या पोराचं चांगल्याच्याच माग देव बी लागतो या. बाया, चांगल्या पोराला भूतानं झपटलंय. कुठं आहे ती बघते आता. आचार्य कुठे गेला? आचार्य, आचार्य, आचार्य ग्राउंडवर आहे ती. आचार्य कुठे पोराने बघितलंय का तुम्ही? ग्राउंडवर आहे ती.
ग्राउंडवर आहे.
बर बर, जाते आता, बघते त्यांना. आचार्य, काय बाय, आचार्य कुठे गेला? आचार्य
अहो काय वय तुम्ही इथं आहे?
हो, काय का दमला एवढं पळताय, काय झालं?
अहो आप्पाने मला तुम्हाला हुडका सांगितलं होतं.
होय, काय बरं?
अहो त्या नाही मला भूत लागलंय वाटतं.
होय, काय रे देवा करायचं, चांगल्याच्या माग पिलिकाचं दुखणं येतंय.
हो
हा, चांगलं पोरग काम धंदा करते, कसं काय झपटलं त्याला भूतानं?
बरं आता काय करा तुम्ही सांगा बघ. ओके बरं आता करायचं काय?
ऐका आता, एक तुम्ही लिंबू घ्या, त्याच्या चार फोडी करा, एकाला हळद लावा, एकाला कुंकू लावा, एकाला काळ आणि एकाला गुलाल, असं लावून तीन वेळा नाम्याच्या अंगावर असं उतरा आणि ते कॅरेल आहे का नाही ते नेऊन सोडा धारच नाही तुम्ही.
हा बर हा बर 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 हा हा बर मग मी काय म्हणतो माहिती आहे का, तीन वेळा उतरायचं ना मला फेकून तिकडे द्यायचा.
हा, डोकं फिरलंय का तुमचं?
मग
नाम्याला कशाला फेकायचा?
मग काय म्हणताय?
नाम्याच्या अंगावर लिंबू कापलेलं घ्यायचं, त्याला चार कलर लावलेलं तीन, असं उतरायचं नाम्याच्या अंगावनं, न पुढं मागं बघता जायचं, ते कॅरेलमध्ये टाकायचं, घरी येऊन हातपाय धुयाचं आणि घरात बसायचं.
हा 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 बरं चालतंय चालतंय, मग तसं करतो.
आता आलं ना लक्षात काय म्हणले, काय करायचं?
आलं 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 आलं. एक लिंबू घ्यायचा, कापायचा, त्या चार फड्या काढायच्या, गुलाल हळद कुकू आणि काळं लावायचं, तीन बरोबर उतरायचं आणि तिकडं टाकून द्यायचं.
हा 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 हम्म. द्यायचं पाण्यात सोडून द्यायचं.
चालतंय, कळ कळ बरं चालतंय.
हा जावा आता तुम्ही, मी बी जाते घरी.
मी मी काय करतो, लिंबू घेऊन येतो.
हा या, जावा, पळत जावा.
आणि चालतंय, येऊ का? हो का लगेच.
पुढे तरी आपले जोडीदारासारखं आहे त्याला. नामा, ए नामा, नामा, अरे कुठं झाड आहे? नाम्यो, नामदेव, ए नाम्या, ए नामदेवा, नाम्या, ए नामदेवा,
आप्पा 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 काय आप्पा काय होतं आप्पा, माझं डोकं बसायला का काय आप्पा?
नाम्या,
येतं की जाऊ मग इकडं कसं कोणी किती मला ते कळून झाले आप्पा.
हे बघ तुला सांगतो, मी तुला तोडगा करतो काहीतरी.
आप्पा
तू नेशील तिकडे जा,
कुठे जाऊ आप्पा? कुठे?
नेशील तिकडे जा, तोडगा करतो तुझा. आलो माघारी मी. हा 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 देतो तुला, माघारी येतो, येतो माघारी मी, मी माघारी येतो.
खून खून चाहिए.
खून चाहिए खून.
गाडीचा भांगो पत्ता नाही शेतवाडीचा, हऱ्याचा गावात लय रुबाब, स्वतःला समजे नवाब. नाम्या हा वित्राळू भारी, भोळा म्हणत्या त्यास या नारी. नाम्या हा वित्राळू भारी, भोळा म्हणत्या त्यास या नारी. दादा.